नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आपल्या बारचे ज्येष्ठ सदस्य माननीय बीबी झेंडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सत्काराला उत्तर द्यावं.
आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले आपले सासवड बारचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी भारंबे साहेब, बारचे उपाध्यक्ष सचिन कुदळे, सेक्रेटरी सुनील कटके, अक्षय नाझीरकर आणि त्यांच्या कार्यकारिणीतील इतर सर्व सहकारी, आज इथे या मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्व ज्येष्ठ सहकारी दिलीपरावजी निरगुडे, अण्णासाहेब खरे, दादासाहेब बोत्रे आणि या ठिकाणी पत्रकार मित्र प्रदीपजी जगताप आणि आपल्या सासवड बारचे सर्व ज्येष्ठ आणि ज्युनियर वकील बंधू भगिनी, माझ्या वाढदिवसानिमित्त आपण हा माझा हा सत्कार केला, सन्मान केला. गेल्या बऱ्याच वर्षापासून माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला कल्पनाही न देता इथं आल्यानंतर मला समजतं की आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि असा कार्यक्रम गेल्या बऱ्याच वर्षापासून आपल्या बारचे सर्व सदस्य न विसरता करत असतात. तुम्ही जो माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी जे जे काही गुणगान केलं, शुभेच्छा दिल्या, या शुभेच्छा मला एक वर्षभर निश्चितपणे ऊर्जा देतात. पुढच्या वर्षापर्यंत आज आपण सर्वांनी दिलेल्या शुभेच्छा निश्चितपणे मला प्रोत्साहन देतील आणि मला कामामध्ये सुद्धा त्याची ताकद मिळेल आणि त्यामुळे मी कार्यरत राहील, अशा पद्धतीचा आज या ठिकाणी आपण सर्वांनी बोललेला आहात. वकिली व्यवसाय 1974 साली सुरू केला. 51 वर्ष पूर्ण झाली गेल्याच महिन्यामध्ये, फेब्रुवारीमध्ये. पण भारंबे साहेब बारमध्ये वकील म्हणून आल्यानंतर मी 1972 सालापासून काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून बापूसाहेब खैरेंच्या शेवटच्या निवडणुकीपासून राजकारणामध्ये कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. भारंबे साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे ते कॉलेजला असतानापासूनच दादासाहेब जाधवरावांच्या बरोबर राजकारणामध्ये काम केलं. राजकारणामध्ये आम्ही दोघंही वेगवेगळ्या विरुद्ध विचाराच्या लोकांच्या बरोबर काम करत होतो. वकिलीमध्ये आल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही राजकीय दृष्ट्या आमच्या दोघांच्या मध्ये. भारंबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राजकारणामध्ये काही फौजदारी केसेस होत असतात. या पक्षाचे कार्यकर्ते त्या पक्षाचे कार्यकर्ते जीव तोडून काम करतात, कुठेतरी कुणाचा अवमान झाल्याचं त्याला वाटतं आणि त्याच्यावरून तुझं माझं होतं आणि मग पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरणं जातात आणि मग कोर्टामध्ये केसेस येतात. एक बाजू तालुक्यातली ही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावर केसेस झाले तर कोर्टात त्यांना यावं लागायचं. दुसरी बाजू होती जनता दलाच्या कार्यकर्त्यांच्यावरती केसेस झाल्या तर त्यांनाही कोर्टात यावं लागायचं. साहजिकच जनता दलाच्या कार्यकर्त्यांच्यावरती केसेस झाल्या तर त्या कोर्टामध्ये चालवण्याचं काम भारंबे साहेब करत होते आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावरती जर काही केसेस झाल्या तर त्या चालवण्याचं काम मी करत होतो. आम्ही दोघं एकमेकाच्या विरुद्ध कोर्टामध्ये, कोर्ट हॉलमध्ये ज्या ज्या केसचं काम चालू आहे तिथं आपल्या पक्षकारांच्या हितासाठी निश्चितपणे दोघंही आम्ही आपापल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो. पण राजकारणामध्ये अगदी एकमेकाच्या विरुद्ध टोकाचे विचार असणाऱ्या पक्षामध्ये, राजकीय विचार असणाऱ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करत होतो. पण वैयक्तिक ना राजकारणावरून ना वकिलीमध्ये तुझं माझं आरेकारे आजपर्यंत कधी झालं नाही आणि तसा प्रसंग आला पण नाही, आम्ही येऊन पण दिला नाही. उलट भारंबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काही केसेस निवडणूक झाल्यानंतर वर्ष दोन वर्षांनी कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटतं आणि त्या गावातल्या प्रमुख पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा असं वाटत असतं की हे कुठंतरी आता संपावं, मिटावं. मग अशा केसेस लोकांनी सांगितलं की आमचं आपल्याला मिटवायचं तर आम्ही कधी त्याला विरोध करत नसतो. तुमचं मिटलं आपण मिटू, कशा पद्धतीने कोर्टापुढं बसवायचं ते आपण बसू, आम्ही बसू दोघं जण, अशा पद्धतीने झालं. एकच प्रसंग सांगतो, आमच्या गावामध्येच अगदी शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये बहुतेक रावसाहेब जे तलवारीने मारामारीचा एक प्रसंग झालेला होता आणि दोन्ही पक्षांच्या गावातल्या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये तो प्रकार झालेला होता. आणि ती गावातल्या सगळ्या लोकांची, नेत्यांची, दोन्ही बाजूच्या पक्षाच्या नेत्यांची मिटवायची तयारी झाली, आरोपींची दोन्ही बाजूच्या मिटवायची तयारी झाली, गावात मिटिंग झाल्या, सगळं मिटलं. पण ते कसं मिटवायचं, कसं करायचं? मग ते त्यावेळेला सदाअण्णा झेंडे म्हणाले की ते आपण ग्रामपंचायतीमध्ये बसू संध्याकाळच्या वेळेला. नारळी पौर्णिमेचा दिवस होता आणि त्या दिवशी भारंबे साहेब त्या ठिकाणी आले संध्याकाळच्या वेळेला, तिथं मिटिंग घेतली आणि तिथं ती तडजोड कायम केली.
3 वाजेपर्यंत मीटिंग 3 वाजेपर्यंत चालली.
ते असा हा मध्यरात्री पण चालू होती. म्हणजे अशा वेळेला जर चांगलं घडत असेल समाजामध्ये, जर दोन्ही पक्षामध्ये दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्याच्या मध्ये जर गोडी निर्माण झालेली असेल, वादविवाद मतभेद संपलेले असतील आणि त्यांचं जर मिटत असेल तर त्याच्यासाठी मी गावात कोणाच्या कशाला जाऊ अशा प्रकारचं कधी त्यांच्या किंवा माझ्या मनामध्ये आलेलं नाही. अशा पद्धतीने समाजामध्ये आम्ही वकिली करत असताना काम केलं, राजकारणामध्ये काम केलं, पण राजकीय विचार वेगळे आजही ते आहेत, परंतु व्यक्तिगत मात्र आमच्यामध्ये कधीही तुझं माझं झालं नाही, होण्याचं कारणही नाही आणि तसं होऊनही दिलं नाही. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता होतो. कालांतराने तालुका काँग्रेसचा अध्यक्ष या पदाची जबाबदारी माझ्यावरती आली. माझ्या धाकट्या मुलाच्या मेडिकलच्या एंट्रन्सची इंटरव्ह्यू होता मुंबईला आणि मुक्कामासाठी जायचं होतं. 9 वाजताच कॉलेजमध्ये तिथं मुंबईला वेळ दिलेली होती इंटरव्ह्यू करता. मी भारंबे साहेबांना फोन केला, दादासाहेब त्यावेळेला आमदार होते. मी भारंबे साहेबांना फोन केला की असं असं आम्हाला जायचे, 2-3 दिवसांनी त्यांना तारीख सांगितली. फक्त ते MLA हॉस्टेलचं पत्र लागतं आमदारांचं, तेवढं एक पत्र घेऊन द्याल का? त्यांनी दादासाहेबांच्याकडनं ते पत्र घेतलं आणि माझ्यापर्यंत पोहोचवलं. म्हणजे एवढे आमचे वैयक्तिक संबंध आहे. आता अनेक बारमध्ये दरवर्षी निवडणुका होतात, निवडून येतात, वर्ष झाले की पुन्हा दुसरं कोणीतरी निवडून येतं. एक वर्षभराच्या काळामध्ये आलेली पदाची संधी साधून, संधी म्हणून प्रत्येक काम करत असतो, बारच्या हिताचं काम करत असतो.
गेल्या वर्षभरामध्ये थोडेसे मतभेद झाले, थोडीशी गटबाजी झाली, त्याला काही कारणं असतील ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचा वावगाव या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही. 11 लोकांची कमिटी नेमली इथं बारमध्ये. मी तर काही त्या वेळेला इथं नव्हतो, मी पुण्यामध्येच होतो आणि पुण्यामध्ये असताना मला त्या कमिटीची मग त्या कमिटीची मिटिंग वेळ ठरली होती दुपारची, मी तेवढ्या मिटिंग करता आलो. निरगुडे साहेब होते, अण्णासाहेब होते, बालासाहेब होते, बाला दीक्षित होते, सगळे 11 लोकांची कमिटी, वैद्य साहेब होते. आणि त्या कमिटीमध्ये बरीचशी चर्चा झाली की पूर्वी तुम्ही बाहेरच्या बिल्डिंगमध्ये असं सांगितलं की 11 लोकांनी निर्णय घ्यावा, कोण अध्यक्ष, कोण उपाध्यक्ष, कोण सेक्रेटरी, त्यांनी जो निर्णय येईल कमिटी तो निर्णय सगळ्या बारवरती बंधनकारक राहील आणि त्यांनी निर्णय उद्याच्या उद्या घ्यायचा. कोणी ह्याची नावं सांगितली, कोणी त्याची नावं सुचवली. त्या मिटिंगच्या वेळेला त्या वातावरणामध्ये बारचं वातावरण जास्त गढूळ होत आहे आणि बारच्या दैनंदिन कामकाजामध्ये त्याचा परिणाम होऊ नये म्हणून मी एक नाव सुचवलं त्या कमिटीमध्ये. अण्णासाहेब आहेत या ठिकाणी, निरगुडे साहेब आहेत आणि भारंबे साहेबांचं नाव सुचवलं. मला तर असं सगळ्यांच्या चेहऱ्याकडे त्या मिटिंगमध्ये पाहिल्यानंतर असं वाटलं, झेंडे वकील साहेबांनी भारंबेंचं नाव सुचवलं. अरे पण एवढं नाव न सुचवण्याइतकं आमच्यामध्ये काय आहेत का मतभेद? नाही. पण मी याच एका विचाराने की बारची धुरा आता सांभाळण्याची जबाबदारी कोणातरी एखाद्या सक्षम सिनियर माणसाकडे गेली तर बारचं कामकाज चांगल्या पद्धतीने चालू राहील आणि ते सिनियर असतील, सक्षम असतील, सगळ्या दृष्टीने, खर्चाच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने, सामाजिक दृष्टीने, सगळे कार्यक्रम आयोजित करण्याच्या दृष्टीने, सर्व प्रकारचे कार्यक्रम पार पाडण्याच्या दृष्टीने सक्षम कुणीतरी एखादा सिनियर वकील त्यांच्या गळ्यामध्ये ही जबाबदारी टाकावी म्हणून मी ते नाव सुचवलं. सर्वांनी ते मान्य केलं. म्हणून भारंबे साहेब बिनविरोध या ठिकाणी अध्यक्ष झाले. आणि जी आमची अपेक्षा होती माझ्यासारख्याची, माझ्यापुरता तरी मी म्हणतो की माझ्या अपेक्षेपेक्षा चांगल्या उत्तम पद्धतीने भारंबे साहेब आणि त्यांची सगळी टीम या बारच्या दृष्टीने काम करतायत. अशाच पद्धतीनं काम चालू राहिलं तर बारची प्रगती दिवसेंदिवस निश्चितपणे होत जाईल. ज्या काही सासवड कोर्टामधल्या इमारतीच्या अडचणी असतील, सगळ्या पायाभूत सुविधांच्या अडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी या सर्व लोकांच्या सहकार्याने ते निश्चितपणे पार पाडतायत, यापुढे पार पाडतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.